नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Kurla To Vengurla या फिल्मबद्दल. या Kurla To Vengurla सिनेमाच्या टीमसोबत यामध्ये आंबेगावचे सुपुत्र अभिषेक गावडे यांचे कौतुक होताना आपल्याला दिसत आहे.
सिद्धू सिनेमॅटोग्राफी असिस्टंट होता. अभिषेक ये पुढे ये ना बाळा पटकन. अभिषेक गावडे, डायरेक्शन असिस्टंट. आमच्या अख्ख्या वेंगुर्ल्यामध्ये एकही तुम्हाला कोणी भेटणार जो अभिषेकला नाही ओळखत. याने जो जनसमूह जमवलाय, म्हणजे मला फक्त सांगायचो मी की अभिषेक, ही जी बेबी आहे ना, ही फक्त याची आई फक्त अभिषेकच्या क्युटनेस वरती भाऊ ती म्हणाली, ठीक आहे, माझ्या बेबीला मी ऍक्ट करायला देते तुमच्याकडे. एवढा हा क्यूट होता. म्हणजे अजून
मित्रांनो, हा चित्रपट 19 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेला आहे.
इकडे या पटकन.
हा चित्रपट खरंच खूप सुंदर आहे. गावात राहून स्वतःचे स्वप्न जगण्याची आहे की शहरात सेटल होण्याचं आकर्षण घेऊन आला आहे Kurla To Vengurla. 19 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला आहे. तुम्हीही तुमच्या कुटुंबासोबत हा पिक्चर पाहायला जा, नक्कीच मजा येईल.